नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं खबर lite YouTube चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या अशा योजनेवर चर्चा करणार आहोत, पंतप्रधान श्रमयोगी मानधन योजना. तुम्हाला माहिती आहे का, आता तुम्हाला देखील दरमहा तीन हजार रुपयांपर्यंत पेन्शन मिळू शकते. होय, भारत सरकारने असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या नागरिकांसाठी ही योजना सुरू केली आहे. ही योजना कोणासाठी आहे, कोण अर्ज करू शकतो आणि याचा फायदा नेमका कसा मिळणार आहे याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला लगेच Subscribe करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भारत सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांसाठी ही योजना सुरू केली आहे. ज्या असंघटित क्षेत्रातील कामगारांना पेन्शनची कोणतीही सुविधा उपलब्ध नाही त्यांच्यासाठी ही योजना खूपच उपयुक्त ठरणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दरमहा तीन हजार रुपयांपर्यंत पेन्शन मिळणार आहे. ही योजना कोणासाठी आहे, कोण अर्ज करू शकतो आणि या योजनेचे प्रमुख फायदे कोणते आहेत याविषयीची आता आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूया या योजनेचे फायदे काय आहेत. तर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. साठ वर्षानंतर पेन्शन सुरू होणार आहे. मृत्यूनंतर पन्नास टक्के पेन्शन नॉमिनीला मिळणार आहे. सरकार देखील तुमच्या समकक्ष योगदान करणार आहे. सहज आणि सोपी नोंदणी प्रक्रिया आहे. यामध्ये कोण कोण अर्ज करू शकतं ते बघूया. ही योजना अठरा ते चाळीस वयोगटातील असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या नागरिकांसाठी आहे. जर कोणी या योजनेसाठी अर्ज केला तर वयाच्या साठ वर्षांपर्यंत नियमित पैसे भरत राहिला तर त्याला दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. तसेच लाभार्थ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या नॉमिनीला पन्नास टक्के पेन्शन हे मिळणार आहे. ही योजना कोणासाठी लागू आहे ते बघूया. ही योजना खास करून असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी बनवण्यात आलेली आहे. जर मित्रांनो, या योजनेमध्ये रस्त्यावर विक्री करणारे म्हणजेच फेरीवाले, लहान व्यवसाय करणारे, मोची, कचरा वेचणारे, घर कामगार, धोबी, रिक्षा चालक, शेती कामगार, बांधकाम कामगार, बिडी कामगार, हातमाग कामगार, चामडे कामगार आणि इतर असंघटित क्षेत्रातील कामगार यांचा समावेश होतो. अर्जदाराचे मासिक उत्पन्न हे पंधरा हजारांपेक्षा जास्त नसायला पाहिजे. जे कर्मचारी N P S, E P F O किंवा ई एस I अंतर्गत येत नाहीत त्यांनाही या योजनेचा लाभ मिळू शकतो. या योजनेमध्ये सहभागी कसं व्हायचं ते बघूया. वयाच्या अठराव्या वर्षी तुम्ही फक्त पंचावन्न रुपये महिन्याला भरून या योजनेमध्ये सहभागी होऊ शकता. चाळीस वर्षांच्या वयात प्रवेश घेतल्यास त्यानंतर हप्ता दोनशे पर्यंत असणार आहे. साठ वर्षांपर्यंत नियमित हप्ता भरल्यास दरमहा तीन हजार रुपयांपर्यंत पेन्शन मिळू शकतं.
तुमच्या वयावर आणि योगदानावर आधारित सरकारही तेवढेच योगदान करणार आहे. या योजनेसाठी अर्ज करताना तुम्हाला आधार कार्ड, बँक पासबुक, स्वप्रमाणित अर्ज असा फॉर्म या ठिकाणी लागणार आहेत. दरमहा हप्ता ऑटो डेबिटद्वारे बँकेतून वजा केला जाणार आहे. पहिला हप्ता मात्र सी एस सी केंद्रावर जाऊन भरावा लागणार आहे. मित्रांनो, या योजनेचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते बघूया. तुम्हाला सी एस सी सेंटरवर जाऊन ऑनलाईन अर्ज करता येतो. तुमच्याकडील आधार कार्ड व बँक खात्याची माहिती द्या आणि सहज नोंदणी करा. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एक युनिक पेन्शन I D मिळणार आहे. त्यानंतर तुमचा मासिक हप्ता ऑटो डेबिटद्वारे घेतला जाईल. जर तुम्हाला अर्ज करण्याची प्रक्रिया समजून घ्यायची असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या खबर Lite YouTube चॅनलला लगेच Subscribe करून घ्या. मी अशाच महत्त्वाच्या योजनांबद्दल या ठिकाणी माहिती देत राहते. कमेंट करा तुम्हाला आणखी कोणत्या सरकारी योजनांबद्दल माहिती हवी आहे. धन्यवाद.